असलेले तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके तालुक्याचे युवा नेते आदरणीय कपिलदादा शिंदे, या भागाची मुलुक मैदानी तोप आदरणीय दिलीप बिराजदार सर व आमचे मार्गदर्शक ज्यांनी खरोखरच मला बोटाला धरून राजकारणात आणलं ते आदरणीय कार्तिकजी पाटील, या व्यासपीठावर उपस्थित असलेले चुंगी गावचे सरपंच आदरणीय शिवराजजी गड्डे, राजसाहेब चव्हाण, दयानंद पवार, शिवयोगी तांबोळी, प्रचंडे सर, अक्कलकोट तालुक्याचे माजी उपसभापती आदरणीय सिद्धार्थजी गायकवाड साहेब, कुरनूर गावचे सुपुत्र मारुती बावडेजी, रियाज सय्यद, अबुजर पठाण आणि खरोखरच कुरनूरला आतापर्यंतच्या इतिहासामध्ये मायेची शाल पांघरून दिली ते आदरणीय सुनील दादा बंडगर
जरा फटाकडा बी लाव वरल्या. हे जरा खडी घे, खडी घे मोबाईल. दोन्ही उभे, दोन्ही.
व या व्यासपीठावर उपस्थित असलेले तुकाराम दुपारगुडे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष केशव मोरे, सर्व व्यासपीठावरील नेतेगण, समोर उपस्थित असलेले लावण्य रसिक माता भगिनी बंधू भगिनीनो, आजचा आत्ताच आमच्या एका कार्यकर्त्यानं उल्लेख केला की यात्रेचा निमित्त, यात्रेचा योगायोग आणि सरपंच पदाचा योगायोग आज वर्ष पूर्ण होत आहे की ज्या जनतेनं मला विश्वास सार्थ ठेवून मतदान दिलं आणि कुरनूरच्या ग्रामपंचायतीमध्ये पाठवलं, तुम्ही 5 वर्षाचा नोकर ठेवलात, 1 वर्ष तुमची चाकरी मी पूर्ण केलेली आहे, बाकी 4 वर्ष राहिले. ज्या युवकाचा असू दे, गोरगरीब जनतेचं काम असू दे, कधीही हाक मारा, कुठल्याही अडीअडचणीला माझं मोरे परिवार असेल, कुरनूरची ग्रामपंचायत असेल, तंटामुक्ती असेल, निश्चितपणे त्या अडीअडचणीला धावल्याशिवाय राहणार नाही. व तसंच की आदरणीय सुनील दादाला मी विनंती करणार आहे, दादा तुम्ही सध्या सत्तेत आहात, कारण महादेवजी जानकर साहेब महाराष्ट्राचे मत्स्य व्यवसाय मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, की माझ्या गावाला तुम्ही माझ्या माहितीप्रमाणे 5-6 वर्ष कुरनूरला येत आहे आणि त्या व्यासपीठावर जाऊन जे आतापर्यंत मी ऐकत झालेलं आहे की सभामंडप उभारणार आहे, सभामंडप उभारणार आहे, की ज्या वेळेला तुम्ही अहिल्यादेवीची जयंती त्या ठिकाणी साजरी करणार आहे त्या जयंतीला महादेव जानकर साहेबाचा सभामंडप त्या ठिकाणी उपस्थित झालं पाहिजे आणि त्याच व्यासपीठावर तुम्ही माईक घेऊन बोललं पाहिजे. माझी कुरनूरच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं तुम्हाला विनंती आहे.